जय शिवराय शेतकरी मित्रांनो. आता बरेच लोक व्हिडिओ पाहत आहे, बरेच लोक आपल्याला फॉलो करत आहे, पण काही शेतकऱ्यांचे जे आपली ट्रीटमेंट आपण पहिल्यापासून ट्रीटमेंट टाकतोय आपण फेसबुकवर, इंस्टावर आणि यूट्यूबवर, अगदी पहिल्यापासून बीज प्रक्रियेपासून सीड ट्रीटमेंटपासून आपण व्हिडिओ टाकले. पण काही शेतकऱ्यांचे मला फोन आले की त्यांनी सांगितलं की मग तुम्ही या 052ची ट्रीटमेंट केली, त्या आम्हाला दिसली नाही, त्या आम्हाला सांगितली नाही. तुम्ही तुमच्या शेतामधले आज मक्काचे स्टंप एकदम भारी आहे तुम्ही असं म्हणताय आणि तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट आम्हाला सांगितली नाही. पण विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पूर्ण परिपूर्ण फॉलो केला असता आज तर सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसले असते. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आपण लिहोसिन का बरं मारलं, लिहोसिन मारण्याचं काय कारण आहे, तर त्याचे पण व्हिडिओ आम्ही टाकले की लिहोसिन मारल्यानं वाढ थांबून स्टंपची साईज आपल्याला मोठी करणी आहे. पण तुम्ही जे जर शेतकरी असाल तर चॅनलला फॉलो करा, म्हणजे फॉलो केल्यानंतर पूर्ण व्हिडिओ होतो. आज बरेचसे म्हणजे 200-250 शेतकऱ्यांचे फोन आले की त्यांचं म्हणणं पडलं आम्हाला 052 ट्रीटमेंटचा व्हिडिओ आम्हाला दिसलाच नाही, तुमच्याबरोबर आम्ही मका लागवड केली पण आमचा स्टंप एकदम बारीक आहे, असं का झालं? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहत राहिले, तुम्ही फॉलो केलं नाही. तुम्ही जर फॉलो केलं असतं तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दिसले असते. अशी चुकी परत करू नका. जर तुम्ही शेतकरी असाल तरच फॉलो करा, टाइमपासवाले आपल्याला फॉलो करणार चालणार नाही, कारण आपण याच्यातून काही पैसा आपण कमवणार नाहीये. आम्ही दोघांनी जे व्हिडिओ काढले त्या व्हिडिओमधून पूर्ण ट्रीटमेंट भाऊच्या शेतामधली पण आणि माझ्या शेतामधली पण दोघं ट्रीटमेंट तुम्हाला परिपूर्ण सांगितली आहे. आणि 05234 प्लस आपलं लिहोसिन आणि नॅनो DAP याची ट्रीटमेंट ज्या शेतकऱ्यांनी बघितली नाही तुम्ही फॉलो करा. फॉलो केल्यानंतर तुम्हाला अजून परत आम्ही एक व्हिडिओ बनवतोय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जर तुमच्यापेक्षा डबल उत्पन्न, म्हणजे तुम्ही जर 30 क्विंटल मका काढत असले तर आम्ही 60 काढून देऊ याची गॅरंटी आहे. शेतकरी मित्रांनो, फॉलो करा, पूर्ण व्हिडिओ पहा. आज रोजी आपली मका ट्रीटमेंटनुसार चालू आहे. सगळे व्हिडिओ आपण टाकले होते का नाही?
टाकले ते परिपूर्ण टाकले.
सगळे व्हिडिओ आज टाकले होते, पण काही व्हिडिओ शेतकऱ्यांना दिसले नाही, त्याच्यामुळे आम्ही माफी मागतो. तरीसुद्धा तुम्हाला परिपूर्ण व्हिडिओ दिसतील, तुम्ही फक्त फॉलो करा, पूर्ण व्हिडिओ दिसतील. स्टंप असा बनवा, ज्या ठिकाणी 2 आहे त्या ठिकाणी, काही ठिकाणी 2 आहे, काही ठिकाणी 3 आहे, काही ठिकाणी 1 आहे, तर सगळी भरपाई आपली निघेल. कारण पावसाळ्यामध्ये निसर्गाच्या मारामुळे आपल्याला शेतकऱ्याला उत्पन्न झालेलं नाही आहे. आता आता आपल्याला हा चान्स आहे उत्पन्न डबल घेण्याचा आणि तुमच्या शेतातही आम्ही डबल उत्पन्न काढून देऊ. फक्त तुम्ही फॉलो करा, प्रत्येक व्हिडिओ पहा, तशी ट्रीटमेंट करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.